तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत गोपालकालाची रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चटपटीत गोपालकाला आपण झटपट इथे पाच मिनिटांमध्ये तयार करणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी बघाल. आणि पूर्ण रेसिपी बघितल्यानंतर जर ही गोपालकालाची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण सुरुवात करूया. तर चला मग आता झटपट तयार करूया आपण चटपटीत असा गोपालकाला. हा बघा, कमी साहित्यामध्ये अगदी छान आपण असा गोपालकाला इथे तयार केलेला आहे. तर हे बघा, गोपालकाला तयार करण्याकरिता आपण काय काय साहित्य घेतलेले आहे हे बघूया अगोदर. तर हे बघा, इथे मी काकडी घेतलेली आहे, गाजर, कांदा आणि टमाटर. आपल्याला हे सर्व छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे बारीक चिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी गाजर, कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. काकडीसुद्धा घेतलेली आहे मी इथे. आणि मी इथे साहित्य घेण्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं लोणचं आणि इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत, लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चणा डाळ जी आहे मी चार ते पाच तास स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आणि मी इथे थोडेसे पोहे घेतलेले आहेत, हे जाड पोहे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जाड पोहे जे आहेत ना दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि पाच मिनिटाकरिता पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर हे बघा, पोहे जे आहेत छान असे फुललेले आहेत, पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर आपण हे भिजलेले पोहे जे आहेत ना एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हाताने यामधील एक्स्ट्रा पाणी पिळून घ्यायचं आहे. हे बघा, तर संपूर्ण पोहे जे आहेत मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत, यामधील एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेले आहेत. आता आपण हे एका हे बघा पॅनमध्ये टाकूया. यामध्ये मी थोडेसे मुरमुरे टाकत आहे. त्यानंतर मी चणा डाळ टाकत आहे, रात्रभर भिजत ठेवलेली, किंवा मग चार ते पाच तास सुद्धा ठेवू शकता तुम्ही. कोथिंबीर आहे बारीक चिरली, बारीक चिरलेले थोडे लिंबू आहेत, एकदम मी बारीक कापून घेतलेले आहेत. हे बघा, गाजर, काकडी, टमाटर, कांदा आणि हिरव्या मिरच्या हे सर्व मी बारीक एकदम कट करून घेतलेलं आहे. आणि मी इथे टाकत आहे आता लोणचं. हे बघा, हे आंब्याचं लोणचं आहे आणि घरी बनवलेलं लोणचं आहे. जर तुम्हाला लोणच्याची रेसिपी हवी असल्यास माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी मीठ जे आहे ना अगोदरच टाकत नाही आहे, कारण मिठाला मग पाणी सुटतं आणि मग खूप ओलसर होऊन जातो आपला हा गोपालकाला. त्यामुळे अगोदर सर्व साहित्य मिक्स करायचं आणि आपल्याला हे जेव्हा गोपालकाला खायचं असेल ना तेव्हा मग आपण वरून थोडं मीठ टाकायचं, म्हणजे एकदम ओलसर होत नाही, छान होतो गोपालकाला.
तर हे बघा, आता मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी वरून मीठ टाकत आहे, कारण आता आपण हे सर्व करणार आहोत. तर मीठ टाकल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि चला मग आता लगेचच आपण सर्व करूया. आपला गोपालकाला एकदम चटपटीत झाला आणि एकदम फटाफट आपण इथे तयार केलेला आहे. दोन मिनिटांमध्ये इथे तयार झालेला आहे आणि खायला खूपच टेस्टी वाटतो. आणि या गोपाल काल्यामध्ये एक मेन गोष्ट मी तुम्हाला सांगते की मी यामध्ये मुरमुरे वापरलेले आहेत. जर तुम्हाला लाह्या वापरायच्या असतील तर तुम्ही लाह्यासुद्धा वापरू शकता. माझ्याकडे इथे अवेलेबल नसल्यामुळे मी इथे मुरमुरे वापरले, तुम्ही लाह्यासुद्धा वापरू शकता. तर हे बघा, तयार झाला आपला श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोपालकालाची रेसिपी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी कोणी माझा हा व्हिडिओ आणि रेसिपी फुल बघितली त्यांचे मनापासून धन्यवाद. प्लीज आवडली असल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा.